तर हॅलो गाईज, मी तुमचा मित्र आणि सर्प मित्र. तर आज आम्हाला नाही का वृंदावन कॉलनी येथून एक कॉल, एक स्नेक रेस्क्यू कॉल आला होता. हां, तर आम्ही एक स्नेक रेस्क्यू केला आहे. तुम्ही बघू शकता, खूप लहान पिल्लू आहे. तर तुम्हाला दाखवतो. तर हा पानदिवड जातीचा साप असतो. हा पावसाळ्यात जास्तीत जास्त निघतो, म्हणजे घरात वगैरे निघणारा. तर मी तुम्हाला याला काढून दाखवतो. तर हा माझा मित्र आहे, यांनीच मला स्नेक पकडणं शिकवलं.
मिलिंद जठार.
याचं नाव मिलिंद जटाले आहे. तर तुम्ही बघू शकता, याच्या अंगावर असे बारीक असे काळ्या कलरचे डाग्स असतात. हलका हिरव्या कलरचा साप दिसतो.
अंधार येत आहे.
हा बिनविषारी साप असतो, तर याला मारायचं नाही.
हे बघा, बघू शकता आपण, हलकासा हिरवा दिसतो.
तर कुठेही अमरावती शहर, अमरावतीमध्ये कुठे पण साप निघाला तर आपल्याला कॉन्टॅक्ट करा. याचा कॉन्टॅक्ट नंबर मिलिंद जटाले यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी यांच्या लिस्टमध्ये देतो.
हं.
गाईस, तुम्ही ना आता साप बघितला आहे, तर तुमच्या घरी कधी अर्ध्या रात्री, दिवसा कधी पण तुमच्या इथे साप आढळला तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला लिस्टमध्ये बघायला मिळून जाणार. तर हा याचं नाव मिलिंद जटाले आहे, यांना तुम्ही कधी पण कॉल लावा. आम्ही अमरावती शहरमध्ये कुठे पण स्नेक निघाला तर आम्ही पकडायला येऊ.
सोड सोडायला जात.
तर आता आम्ही याला हे रिलीज करणार आहे, तर आम्ही तुम्हाला दाखवतो समोर. चालेल. तर हॅलो मित्रांनो, तर आम्ही आता स्नेक रिलीज पॉईंटवर आलो आहे. तर तुम्हाला आता स्नेक रिलीज करताना दाखवतो. तर तुम्ही बघू शकता,
हे बघा, आता आम्ही याला रिलीज करणार आहे.
आता याचं जीवन इकडे लांब चालत राहणार. इथं त्याला काही पण खायला वायला मिळेल.
सोडू सोडू
लोक नाही तर मारून टाकतील त्याला, काही कामाची गोष्ट नाही.
सोडू काय?
ठीक आहे, आता सोडून दे.
हा, थांब. हां.
तर दादा, तुम्हाला कधी पण स्नेक कुठे पण आढळला तर आम्हाला कॉल करा
तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा,
चॅनल.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.